पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मी आशेवर पुस्तक लिहिलंय आणि या पुस्तकात मी नमूद केलंय की आपल्या जीवनातल्या गोष्टींविषयी देवाचा दृष्टिकोन किती महत्त्वाचा आहे, किंवा असं म्हणता येईल की आपण आपल्या जीवनातल्या परिस्थितींकडे देवाच्या दृष्टिकोनातून पाहायला हवं, आपल्या दृष्टिकोनातून नव्हे आणि इतर लोकांच्याही नव्हे. बघा, अनेकदा जेव्हा समस्या येते तेव्हा आपल्याला वाटतं की ही जगातली सगळ्यात वाईट गोष्ट आहे जी आपल्या जीवनात घडली आहे. पण खरं तर देवाच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास ती देवाची योजना असते जी आपल्या जीवनात आपल्या हितासाठीच कार्य करते. नुकतंच आमच्या एका कर्मचाऱ्याने सांगितलं की त्यांच्या जुन्या घराच्या डागडुजीसाठी त्याला मोठ्या रकमेची फार गरज होती आणि त्याला अनेक अनेक लेकरं होती, 2 कुत्रेही होते आणि छपरापासून पायापर्यंत सगळी डागडुजी करायची होती. पण त्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते, काय करावं कळत नव्हतं. म्हणून त्याने देवाला देवाला हाक मारून म्हटलं की मी हे कसं करीन माहीत नाही, पण माझा तुझ्यावर भरोसा आहे. आणि काही दिवसांनी त्या घराला आग लागली आणि ते घर पूर्णतः भस्म झालं नाही, पण नुकसान मात्र खूप झालं होतं. आणि बघा, आता मोठीच मोठीच समस्या होती आणि त्याची पत्नी वारंवार म्हणत होती की सगळं काही ठीक होईल, सगळं काही ठीक होईल, ही निर्जीव वस्तू आहे. पुन्हा पुन्हा ती म्हणायची ही निर्जीव वस्तू आहे, सगळं काही नीट होईल. आणि बघा, कालांतराने त्यांना विम्याचे जे पैसे मिळाले त्यातून त्यांच्या घराचं झालेलं नुकसानच फक्त भरून निघालं नाही, तर त्या त्या पैशातून त्यांच्या घराची एकंदर सगळी डागडुजी देखील त्यांना करता आली आणि इतकं सगळं करूनही त्यांच्या हातात थोडेसे पैसे शिल्लक राहिले. बघा, ही किती चांगली गोष्ट होती की विषम परिस्थितीतही ते सकारात्मक राहिले. आणि अशा परिस्थितीमध्ये असलेल्या किती लोकांना वाटतं की आता सगळं काही संपलंय आणि परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. पण जर आपण सकारात्मक वृत्ती ठेवून आशावादी राहिलो तर आपण देवाचं चमत्कार करणारं सामर्थ्य अनुभवू शकतो. आणि जर आपण त्याच्या सिद्धांतांशी सहकार्य केलं तर तो सगळी परिस्थिती बदलून टाकू शकतो. मग परिस्थिती कशीही का असेना, तुमची समस्या कितीही मोठी असो, तुम्ही एका मिनिटासाठी शांत राहून विचार का नाही करत की देव या परिस्थितीकडे कसं पाहिल? आणि माझा विश्वास आहे यामुळे तुमच्या चेहऱ्यावर हास्य फुलेल आणि तुमच्या मनात आशा पालवेल. प्रभू आशीर्वाद देव. मी एका लहानशा गोष्टीने सुरुवात करणार आहे जी मला खूप आवडते. दोन सारखे दिसणारे जुळे होते. ते दोघे एक सोडून सगळ्या बाबतीत सारखे होते. एक होता सकारात्मक, एक होता सकारात्मक आशावादी, जो प्रत्येक परिस्थितीत जीवनाची चमकदार बाजूच फक्त बघायचा, आणि दुसरा होता नकारात्मक निराशावादी, जो प्रत्येक गोष्टीत फक्त अंधारच पाहायचा. आणि त्यांचे पालक आपल्या मुलांमध्ये असलेल्या या टोकाच्या स्वभावांमुळे फार चिंतित होते, म्हणून त्यांनी त्यांना एका डॉक्टरकडे नेलं आणि डॉक्टरने एक युक्ती सांगितली. त्यांच्या पुढच्या वाढदिवशी निराशावादी मुलाला नवी बाईक द्या, पण आशावादी मुलाला फक्त शेणाचा एक गोळा द्या. आता ही गोष्ट त्यांना फारच टोकाची वाटली. शेवटी काही झालं तरी मुलं त्यांच्यासाठी समानच होती, पण तरीही त्या दोघांनी ठरवलं की ते डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे वागतील. मग जेव्हा त्या जुळ्यांचा वाढदिवस आला तेव्हा पालकांनी त्यांच्या निराशावादी मुलाला सगळ्यात महागडी अशी लोकप्रिय असलेली रेसिंग बाईक दिली आणि ती बाईक पाहून तो लगेच म्हणाला की हिच्यामुळे कदाचित कदाचित माझं तंगडच मोडेल. आणि आशावादी मुलाला त्यांनी एका खोक्यात शेण घालून दिलं आणि ते त्याने उघडलं आणि क्षणभरासाठी तो गोंधळला आणि मग ओरडून म्हणाला, मला मला फसवू नका, जिथे इतकं शेण आहे तिथे शिंगरूही असणारच आहे. आता मला तुम्हाला हे सांगू द्या ना की माझ्या जीवनातला एक फार मोठा हिस्सा मी अगदी नकारात्मक अशा विचारसरणीत व्यतीत केलाय. मी प्रत्येक गोष्टीत उणीवाच शोधायचे, कारण मी माझ्या जीवनात खूप दुखावले गेले होते. माझ्या जीवनात असंख्य निराशा होत्या आणि खरं सांगायचं तर 23व्या वर्षी जेव्हा माझं डेवशी लग्न झालं तेव्हा मी आनंदी असल्याचं मला आठवतच नाहीये. आणि हे खरंच दुःखद असतं जेव्हा कुणी अशा प्रकारे वाढतं, कारण पुष्कळदा तुमच्या जीवनाची जशी सुरुवात होते त्यातच तुम्ही राहता. जर तुम्ही ख्रिस्ताला तुमच्या जीवनातला गुंता दूर करून नवीन सुरुवात करू दिली नाही तर. आणि माझ्या मते ज्या लोकांचं जीवन अतिशय खडतर असतं ते अनेकदा चांगल्या चांगल्या गोष्टींची आशा बाळगायलाही घाबरतात, कारण त्यांना निराश व्हायचं नसतं. निराशेचं दुःख त्यांच्या जीवनावर इतकं हावी असतं की ते विचार करतात की माझ्या जीवनात चांगलं काही घडायची आशा नाहीये, कारण माझ्या जीवनात चांगलं घडतच नाही. आणि जर तुम्ही असे असाल तर आजच स्वतःला तुम्ही बदला आणि आजच तुम्ही स्वतःला बदला. कल्पना करवत नाही की जर आपण आशा बाळगणं सोडलं तर जीवनाची दशा काय होईल. आणि मी सांगू शकते की आयुष्यभर चांगल्या गोष्टींची आशा बाळगूनही तुम्हाला ती मिळाली नाही तरी तुमचं आयुष्य आशा नसताना मिळालेल्या गोष्टींपेक्षा सुखकर होईल.
कारण आशा बाळगल्याने जीवन आनंदी बनतं. तुम्हाला आनंदात बघणं सैतानाला रुचत नाही. चोर येतो चोरी, हत्या आणि नाश करावयासाठी. तो आपला आनंद चोरतो. पण येशूने म्हटले, मी आलो आहे की तुम्हाला जीवनप्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून. आपल्यावर होणारे सैतानाचे हल्ले आपल्याला एखादी गोष्ट मिळू नये किंवा आपल्याला पदोन्नती किंवा इतर गोष्टी मिळू नयेत म्हणून होत नाहीत. तो आपला आनंद चोरतो, कारण आनंदात ऊर्जा असते. आनंदात ऊर्जा आहे. बायबल म्हणतं प्रभूचा आनंद माझं सामर्थ्य आहे. पण मला हे दुसऱ्या प्रकारे मांडायचं, आनंद म्हणजे ऊर्जा आहे. मी चांगल्या मनस्थितीत असते तेव्हा माझ्या शरीरात ऊर्जा वाहिल्याचा अनुभव येतो मला. मी उत्फुल्ल असते अगदी. आणि मी वाईट मनस्थितीत असते तेव्हा शरीरातली ऊर्जा अशी निघून गेल्याचं जाणवतं. आणि मी काय सांगते ते ऐका, तुमची मनोवृत्ती ही तुमची आहे आणि तुमची इच्छा नसताना कुणी तुम्हाला चांगली मनोवृत्ती देणार नाही. तुमची इच्छा नसताना तुम्हाला कोणी वाईट मनोवृत्तीही देणार नाही. मी हे पुन्हा सांगेन, तुमची मनोवृत्ती ही तुमची आहे. तुमची इच्छा नसताना कुणी तुम्हाला चांगली मनोवृत्ती देणार नाही. तुमची इच्छा नसताना तुम्हाला कुणी वाईट मनोवृत्तीही देणार नाही. आणि बघा, जगातली कोणती चांगली गोष्ट नकारात्मक माणसाला आनंदी नाही करू शकत. आपल्याला वाटतं जीवनात वाईट परिस्थिती आली की आपली मनोवृत्ती वाईट व्हायला हवी आणि वाईट मनोवृत्ती बाळगणं बंधनकारकच आहे. पण ही एक स्वाभाविक समजूत आहे. पण विश्वासणारे या नात्याने तुम्हाला असं करायची गरज नाही, कारण तो तुम्हाला हृदयामध्ये जे देतो ते तुम्हाला मिळणाऱ्या बाहेरच्या गोष्टीपेक्षा उत्तम असतं. तुमच्यामध्ये जो आहे तो जगात असणाऱ्यापेक्षाही मोठा आहे, मोठा आहे. आणि बायबल आपल्याला शिकवतं की सगळ्या प्रकारच्या परीक्षांमधून जात असताना आपण हेतू पुरस्सरपणे आनंदीच राहायला हवं. आमेन. मला ठाऊक आहे काही जणांचं हे वर्ष फारच कठीण गेलंय. काहींना तर 5 वर्ष कठीण गेली असतील. काही जणांचं अख्खं जीवनच खडतर असेल. पण मला हे सांगायचंय की तुम्ही सैतानाला सहकार्य करून स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करू नका. निराश होऊ नका, नकारात्मक होऊ नका, निराशावादी बनू नका आणि तुमच्या जीवनात काहीतरी चांगलं घडेल हे तुम्ही कधीही नाकारू नका. जसा विश्वास तसंच फळ. तुझ्या विश्वासाप्रमाणे तुला हो. मी हे नेहमी म्हणत असते, मी कशाचीही आशा न बाळगता सर्व मिळवण्यापेक्षा सर्व गोष्टींची आशा बाळगून अर्ध्या गोष्टी मिळवणं पसंत करेन. बघा, आपण बऱ्याचदा आशेविषयी आक्रमक नसतो. आपण काय होतं याची वाट बघत बसतो. आणि बघा, मला मला सभा चांगल्या होण्याची आशा असते. आणि बघा, आता ही काही बायबलमधली आशा नाहीये. हे इच्छा धरण्यापेक्षा फारसं वेगळं नाहीये. बायबलमधली आशा ही विश्वासाच्या अगदी जवळ आहे आणि त्यांनी आशेनं विश्वास ठरला. विश्वास हा चांगल्या गोष्टी घडणार असल्याची खात्री उत्पन्न करत असतो. तुम्ही देवाच्या अभिवचनांवर विश्वास ठेवता, आशा बाळगता. खरं तर आशेची व्याख्या आहे आत्मविश्वासाने आणि आनंदाने काहीतरी चांगलं घडण्याची अपेक्षा बाळगणं, आत्मविश्वासाने आणि आनंदाने. मला हे आवडतं आणि हे फार छान आहे. आता बघा मी काय म्हणते ऐका, कारण बरेच लोक म्हणतात मला काय वाटतं यावर माझं नियंत्रण नाही. कसं वाटतं यावर आपण बोलत नाही आहोत, तर आपण बोलतोय आपल्या विश्वासाविषयी, आपल्या मतांविषयी. आणि या दिवसांमध्ये मी वारंवार वारंवार आणि वारंवार हेच सांगते की आपलं तोंड उघडा आणि काहीतरी सकारात्मक बोला, कारण तुम्ही जे बोलता ते तुमच्या चेहऱ्यावर दिसतं, तुमच्या कानात शिरतं आणि तुमच्या आत्म्यात झिरपतं आणि त्यामुळे तुमची मनस्थिती उल्हासित होते. सकारात्मक बोलून तुमची मनस्थिती उल्हासित होते, नकारात्मक बोलून तुमची मनस्थिती बिघडते. तुमच्या बोलण्याने तुम्ही लोकांची कीव ओढवू शकता किंवा देववचनाने सामर्थ्य मिळवा. अनुकूल आणि आत्मविश्वासपूर्ण अपेक्षांचा न पाहिलेल्या भविष्याशी जवळचा संबंध आहे. या वर्षाच्या जानेवारीपासून मी अर्थपूर्ण रीतीने हे म्हणू लागलेले की हे माझं स्वतःचं जीवन आहे आणि मी असं म्हणायला विसरत नाही की मी सगळीकडे लोकांना हेच सांगते, टीव्हीवरूनही सांगते की तुम्ही सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्याआधी माझ्यासारखं म्हणा किंवा झोपेतून उठल्यावर काही वेळाने हे करू शकता. तुम्ही आपलं तोंड उघडून म्हणा की, म्हणजे जेव्हा मी माझं तोंड उघडते मी मोठ्याने म्हणते, आज माझ्या बाबतीत काहीतरी चांगलं घडणार आहे. आणि तिथेच थांबू नका, तिथेच थांबू नका, पुढे व्हा आणि सैतानाला वेडपिसं करा आणि म्हणा, आज माझ्या बाबतीत नक्की काहीतरी चांगलं घडणार आहे. माझ्या बाबतीत काहीतरी चांगलं घडणार आहे आणि माझ्या बाबतीत काहीतरी चांगलं घडणार आहे, कारण आपण स्वतः आशीर्वाद आहोत. फक्त आशीर्वाद मिळवायला धडपडू नका, आपण स्वतः आशीर्वाद आहोत. देव अब्राहमाला म्हणाला, मी तुला आशीर्वाद देईन आणि तुला आशीर्वाद बनवीन आणि तुझ्या योगे इतरांचं भलं होईल. आशा ही फक्त एक सकारात्मक वृत्ती आणि मनस्थिती आहे. आशापूर्ण व्यक्ती कुठल्याही परिस्थितीत नकारात्मक होत नाही आणि ते आपली समस्या ओळखून तिचा सामना करतात आणि ते आशापूर्ण राहतात, विचारांनी, वृत्तीने आणि संभाषणानेही विजय मिळवेपर्यंत.
अशा व्यक्ती आशापूर्ण राहतात, विचारांनी, वृत्तीने आणि संभाषणाने सुद्धा. आणि संभाषणाने सुद्धा. आणि संभाषणाने सुद्धा. विजय मिळेपर्यंत आशा बाळगणं ही एक निवड आहे. आणि जर मला तुमच्यापासून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर मी माझा वेळ वाया घालवते, कारण जर आपल्या भावना आणि आपली परिस्थिती आपल्या आशेची स्थिती ठरवत असतील तर सैतान शिरजोर आहे आणि आपण त्याच्या हाती जीवनाच्या किल्ल्या देऊन म्हणतो, घे जे वाटेल ते कर. पण सध्या माझा आवाज ऐकणारी प्रत्येक व्यक्ती, मग तुम्ही टीव्हीवरून पाहताय किंवा रेकॉर्डेड संदेश ऐकत असा, कोणत्याही सोशल मीडियावर ऐकत असा, इथे बसून ऐकत असा, रेडिओवर ऐकत असा, पण आशेने भरण्याचा निर्णय तुम्ही आज घ्या. आणि तुमच्याविषयीचे निर्णय इतरांनी का घ्यावेत सांगा? तुम्ही आनंदी राहू शकता तर तुम्ही आनंदी राहणं का निवडत नाही? तुमचे विचार, तुमची वृत्ती, तुमचे शब्द तुमचे आहेत आणि आशा पूर्ण होण्यासाठी तुम्ही कोणत्याही खास भावनेची वाट पाहत राहू नका. आपण निर्णय घेतो आणि आपल्या निर्णयांसोबत भावनाही येतातच. आपण निर्णय घेतो आणि आपल्या निर्णयासोबत भावनाही येतातच. आपण यासाठी वाट बघत नाही की कसं वाटतंय आणि मग आपण निर्णय घेऊ. जसं हे या सुट्टीत तुम्ही Joyce Meyer कॉन्फरन्सला जाणार ना, मला कसं वाटतंय याची मी वाट बघणार आहे. मग तुम्ही जाणारच नाही, म्हणजे तुम्ही जाणारच नाही, मग नाही जाणार तुम्ही नक्कीच. मला आवडतं रोमकरास अध्याय 15 वचन 13 जे म्हणतं, आशेचा देव तुम्हाला भरो. आशेचा देव, आशा, तो आशेचा देव आहे. तो आशाहीनतेचा देव नाहीये, तो फक्त आशेचा देव आहे. आशेचा देव तुम्हाला तुमच्या विश्वासाद्वारे आनंदाने व शांतीने भरो, शांतीने. आणि विश्वास खरंच एक सकारात्मक अपेक्षा आहे आणि तो देवाच्या अभिवचनांकडे पाहून हे म्हणणं आहे, हे माझ्यासाठी आणि मला खात्री आहे की देव माझ्या जीवनात हे सिद्धीस नेईल, हे नक्कीच होईल. चला आता स्वतःसाठी लढा. निष्क्रिय होऊन एका जागी बसून ही आशा बाळगू नका की तुमच्या बाबतीत काहीतरी चांगलं घडेल आणि इतरांच्या बाबतीत काही चांगलं घडलंय म्हणून त्यांचा हेवा करू नका. कळत नाही माझ्या बाबतीत काही चांगलं का घडत नाही ते. मला ठाऊक आहे तुमची वृत्ती. म्हणा, आभारी आहे प्रभू त्यांना आशीर्वाद दिल्याबद्दल आणि हो, मी त्याच रांगेत उभी आहे.
परमेश्वर आशेचा कर्ता आहे. देवाशिवाय आशेचं काहीच अस्तित्व नसतं आणि त्यामुळेच तर जग संकटात आहे की हो, अरे बाप रे. आपण आपल्या आशा पल्लवित करायला हव्यात, कारण ज्या काळात आपण राहतोय त्यात भरलेला आहे राग आणि नकारात्मकता आणि वाईट बातम्या आणि सगळ्या फुटकळ गोष्टी ज्या आपण ऐकतो. त्यामुळेच मी एक पुस्तक लिहिलंय ज्याचं नाव आहे Get Your Hopes Up. तुमच्यात थोडी आशा नको, तर तुमच्यात भरपूर आशा हवी. तुमच्यात जास्त आशा असेल तर ती आशा आमूलाग्र असायला हवी. You are welcome. संशय आणि नकारात्मकता आशा चोरतात, ती तुंबवतात. जेव्हा तुम्ही कशामुळे निराश होता तेव्हा तुम्हाला आशेच्या पुनरुज्जीवनाची आणि सकारात्मक वृत्तीची गरज असते. माझ्या बाबतीत काहीतरी चांगलं घडणार आहे, माझ्याद्वारे काहीतरी चांगलं घडणार आहे. तुम्ही एक तास आपल्या घराभोवती प्रदक्षिणा मारत वारंवार असं म्हटलं तर ते उत्तमच आहे की माझ्या बाबतीत चांगलं काहीतरी घडणार आहे. देव चांगला आहे आणि माझ्या बाबतीत चांगलं काहीतरी घडणार आहे. देव इतरांना देतो तसा मलाही आशीर्वाद देईल. माझ्या बाबतीत काहीतरी चांगलं घडणार आहे. आमेन. मला इथे अभिषेक जाणवतोय की लोकांच्या मनातून निराशा दूर होतीये, लोकांमधली नकारात्मकता गळून पडतीये. त्या वाईट मनोवृत्तींना निरोप द्या. हा नवीन दिवस आहे. ठाऊक आहे जॉयस, मी आज सकाळी उठलो आणि मी निराशेने घेरलो गेलो. हो बघ ना, माझ्यात नेहमीसारखा उत्साह नव्हता. माझ्या बाबतीत आज काहीतरी चांगलं घडणार आहे. <laughs> म्हणजे सकाळ कधी कधी कठीण असूच शकते नक्कीच. हो, विशेष करून तुम्ही वृद्ध होता तेव्हा ज्या सगळ्या गोष्टी पूर्वी इथे असायच्या त्या आता इथे आलेल्या असतात. हे विचित्र आहे, हे सगळं एकदम गेल्यासारखं वाटतं. असं वाटतं जसं मला काय झालंय.
नकारात्मक भावनांना आपण रोखू शकत नसलो तरी आपण त्यांना हुसकू शकतो योग्य वृत्तीने, संभाषणाने आणि कृतीनेही. नीतिसूत्र अध्याय 15 वचन 15. स्वतःसाठी लढा, तुमच्या कुटुंबासाठी लढा. मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही गृहिणी असाल, आई असाल तर खुश राहा. आई खुश नसेल तर कोणीही खुश नसेल हे लक्षात घ्या. बघा, मी नेहमी म्हणते, माझं लहानपण फार कष्टांनी भरलं होतं, त्यामुळे मला वाईट गोष्टींची अपेक्षा बाळगायची सवयच लागली होती. मी काय म्हणते ते इथे कुणाला कळतंय का सांगा तुम्ही? तुम्ही फक्त तुमच्या जीवनात इतका कचरा भरलाय ना की तुम्ही थांबा आणि बघा पुढे काय होतंय ते. मी देवाच्या सेवेत आल्यापासून देवाच्या अधिक जवळ गेले आणि एके सकाळी मी आरशात पाहून माझे केस विंचरत होते आणि मला पिडणारी पिडणारी अशी जाणीव व्हायला लागली आणि मला ते जाणवत होतं आणि मी फक्त म्हणाले, प्रभू हे काय आहे? आणि मी माझ्या आत्म्यात ऐकलं की दुष्ट प्रवृत्ती, आणि मला ठाऊकही नव्हतं ते नेमकं काय होतं. पण इथे नीतिसूत्र 15:15 मध्ये बायबल म्हणतं, दुःखग्रस्ताला सर्व दिवस वाईट असतात, पण ज्याचे हृदय आनंदी असते त्याला सदा मेजवानी असते. ज्याचे हृदय आनंदी असते त्याला सदा मेजवानी असते, त्याला सदा मेजवानी असते. हे वचन अद्भुत नाहीये का? आपण या सभांमध्ये बोलतोय सैतानावर अधिकार गाजवण्याविषयी आणि मला ठाऊक आहे तुम्ही सगळ्या सभांना हजर नव्हतात, म्हणून तुम्ही म्हणाल, तुम्ही काय बोलताय, सैतानावर अधिकार कसा गाजवायचा? बायबल म्हणतं आपण सैतानाचा सामना केला की तो पळून जातो. आपण आपल्या डोळ्यांनी सैतानाला पाहू शकत नाही, आपल्याला दुरात्मे दिसत नाहीत, पण तुम्हाला त्याचं अस्तित्व जाणवतं. या आठवड्यात मला या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात मोकळीक जाणवली आणि मॅट रेडमन आणि त्यांचा आराधना संघही इथे आहे आणि ज्यांच्याविषयी मी सांगितलं होतं आणि तेही हेच म्हणाले. बघा, मी तुम्हाला सांगू शकते की या आठवड्यात या ठिकाणी विश्वास आणि बऱ्याच सकारात्मक गोष्टी घडल्या आहेत. म्हणजे आपण प्रभूची आराधना करत असताना कोणताही त्रासदायक आत्मा जवळपास फिरकलाही नाही. आमेन. म्हणून जेव्हा तुम्हाला अशा त्रासदायक आत्म्याची जाणीव होईल तेव्हा तुम्ही म्हणा, की मी सैतानाला येशूच्या नावाने धमकावतेय. मी हार मानणार नाही, मी निराश होणार नाही, मी माझी आशा प्रभूवर टाकीन आणि मला विश्वास आहे की देव माझ्या जीवनात नक्कीच काहीतरी चांगलं घडवून आणेल. देव चांगला आहे आणि तो चांगलंच करतो.
जखर्या अध्याय 9 वचन 12. ओह, मला हे फार आवडतं. आशा धरून राहिलेले बंदिवान हो, तुम्ही दुर्गाकडे परत या. दुर्गाकडे. आज मी हे जाहीर करतो की तुझ्या त्रासाबद्दल मी तुला दुप्पट प्रतिफळ देईन. दुप्पट, दुप्पट. आता पुढे ऐका, तो असं म्हणत नाही की मी हे आत्ताच नीट करतो. तो म्हणतो मी हे जाहीर करतो की मी हे तुझ्या जीवनात घडवून आणीन, पण हे घडून येण्यासाठी तू आशेचा बंदिवान व्हायला हवं. तुम्हाला याचा अर्थ ठाऊक आहे? मी आशेत बंदिस्त आहे. मी काही करू शकत नाही. माझा देवावर विश्वास आहे. मी हतबल आहे. माझ्या जीवनात देव ज्या मोठ्या गोष्टी करणार आहे त्या मला पाहायच्याच आहेत. आणि मला सांगा, आपण असं का नाही जगू शकत? म्हणजे बघा, मी जर म्हटलं, असं समजा की मी इथून एखाद्याला निवडलं आणि म्हटलं की चला चला मला तुमचा पत्ता द्या, मी तुमच्याकडे उद्या जेवायला येणार आहे. बघा, मी फक्त एक व्यक्ती आहे. तुम्ही म्हणाल ठीक आहे 3 वाजता चालेल, मी म्हणेन चालेल, मी 3 वाजता येते. मग काय होईल, जेव्हा घड्याळात 2:45 वाजतील तेव्हा तुम्ही असे सारखे येरझाऱ्या घालाल, सगळं तयार करून ठेवाल, सारखं बाहेर डोकवाल, तुम्ही गच्चीवर जाऊन खाली वाकून बघाल. आणि जर आपण इतक्या आतुरतेने लोकांची वाट पाहू शकतो तर चला मी तुमच्याशी बोलतेय. या काळात आपण राहत असताना आपण प्रभूच्या परतण्याची वाट पाहायला हवी. ज्या काळात आपण जगतोय त्या काळात आपण प्रभूच्या परतण्याची वाट ही पाहायलाच हवी. तो म्हणाला मी पुन्हा येईन. जेव्हा तुम्ही अपेक्षा करणार नाही तेव्हा मी परतेन. आणि बघा, सुरुवातीचे ख्रिस्ती, तुम्ही नवा करार वाचला तर तुमच्या लक्षात येईल की वारंवार वारंवार ते हेच म्हणायचे, प्रभू लवकर येणार आहे म्हणून हे करा, कारण प्रभू परत येणार आहे. फिलिप्पेकरास पत्रात तो त्यांना उत्तेजन देतो की निस्वार्थीपणे जगा, कारण प्रभू जवळ आहे. <laughs> मला वाटतं की आपण आपल्या डोळ्यासमोर सर्व काळ ठेवला पाहिजे. पण इथे पृथ्वीवर असतानाही मला हवी असलेली गोष्ट जर मिळाली नाही तरी मी विश्वास ठेवीन, मी त्याची आशा धरीन आणि ती गोष्ट मला सर्व काळात मिळणार असेल तर मी तोपर्यंत थांबेन, कारण मला तिथे गेल्यानंतर ती मिळेलच हे ठाऊक आहे मला. आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही तिथे गेल्यानंतर प्रत्येक गोष्ट तुमचीच असणार आहे. तिथे गेल्यानंतर सगळं काही कळून येईल. यावर विचार करा तुम्ही.
बायबल आपल्याला आशेचे बंदिवान व्हायला सांगतं. जेव्हा आपण ते करतो तेव्हा आपण आशेने भरले जातो आणि आपण जे काही गमावलेलं असतं ते आपल्याला दुपटीने देण्यावाचून देवाकडे दुसरा पर्याय राहत नाही. तुम्ही आशेने भरलेले व्हा आणि ते हेतुपुरस्सर करत राहा. माझी खात्री आहे तुम्ही या पुस्तकाचा आनंद लुटाल. प्रभूची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.